नमस्कार मित्रांनो मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान सर्वात मोठी आनंदाची बातमी मित्रांनो नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता काही मिनिटांपूर्वी वितरित करण्यात आला आहे तर चला हप्ता वितरणाचा कार्यक्रम लाईव्ह पाहूया या निमित्ताने दोन महत्वाचे कार्यक्रम माननीय मुख्यमंत्र्यांच्या हाताने आणि शिवराजजींच्या हाताने आहेत होता पहिला कार्यक्रम म्हणजे आपल्या राज्याने ठरवलं देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी दरवर्षी आमच्या शेतकऱ्याला सहा हजार रुपये नमो कृषी सन्मान योजनेच्या अंतर्गत सहा हजार रुपये देईल आणि त्याचा चौथा हप्ता आज या परळीमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या हाताने थेट आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चाललाय मंचावर उपस्थित सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि सर्व मान्यवरांना विनंती आहे की आपण नमो किसान महासन्मान योजनेचा चौथा रिमोट दाबून वितरित करावा सहश आमंत्रित करते माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब माननीय कृषी मंत्री केंद्र सरकार शिवराज सिंह चौहान साहेब माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार नमो किसान महान सन्मान योजनेचा चौथा हप्ता आपण या ठिकाणी ऑनलाइन श्रीमोषी कर दाखवतो उद्घाटन करीता लोकप्रिय धन्यवाद सर गहू महा स्वागत करू या अतिशय महत्वपूर्ण योजनेचं